ज्यावेळेस ह्या समाजाचं राजस्थानमधून या ठिकाणी स्थलांतर झालं तर हा समाज या ठिकाणी सैनिक म्हणून आला आणि तेव्हापासून हा समाज देश सेवा करतो. देशाच्या संरक्षणासाठी पूर्ण आयुष्य म्हणजे अनेक पिढ्यानपिढ्या आयुष्य आपल्या आमच्या समाजानं देशाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमच्या कार्यक्रमाची सुरुवात ही शस्त्रपूजनाने त्या ठिकाणी होणार आहे आणि ही आमच्या समाजाची परंपरा आहे.
येण्याचा एल्गार दिलेला आहे. दसरा मेळाव्याचं नियोजन समाजातील वीस प्रमुख संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन करण्यात आलेला आहे.
कम होय.
हा दसरा मेळावा राजकारण विरहित असणार आहे आणि समाजातील प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या दसरा मेळाव्यामध्ये समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक समस्यांवर ठराव हे संमत केले जाणार आहे आणि शासनाला पाठवण्यात येणार आहे. या दसरा मेळाव्याचं प्रथम वर्ष असल्यामुळे तो आणि तो यानंतर प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी घेण्याचं नियोजन या आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजन समितीकडून समाजाला एकजूट करून समाजामध्ये अनेक बाबीच्या बाबतीत प्रबोधन करून सामाजिक उन्नती झाली पाहिजे हा या मागचा मूळ उद्देश आहे. आम्ही जी समाजातली शिकलेली लोक आहोत, आम्ही समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेतून समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी अशा प्रकारच्या समाज संमेलनाचं, समाज मेळाव्याचं आयोजन राजपूत परदेशी समाजाकडून केलं जातं. त्याच्यातलाच एक भाग म्हणून दसरा मेळाव्याचं आयोजन आहे. या दसरा मेळाव्यामध्ये गिरजा माता हे आमचं प्रेरणास्थान असल्यामुळे आणि ते पर्यटन स्थळ असल्यामुळे त्या ठिकाणी हा मेळावा घेण्यात यावा असं ह्या सगळ्या आयोजन समितीकडून ठरल्यामुळे तो मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व समाज बांधवांना, राजपूत परदेशी समाज बांधवांना आणि जे महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात त्या सर्व समाजप्रेमींना या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावं असं आम्ही या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं आवाहन करतो.
धन्यवाद.
सुभाष मेहर, आयोजन समितीतला सदस्य, राजपूत बामटा सामाजिक प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष.
जय श्रीराम, जय राणा. सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो की मी येणाऱ्या दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पहिलंच वर्ष आहे आपलं. आम्ही काही लोकांनी कल्पना सुचली की बाई समाज एक वर्षात एकत्र यायला पाहिजे, तर त्या धर्तीवर आम्ही दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला <clears throat> गिरीजामातागड म्हैसमाळ येथे समाजाचं एक स्नेह मिलन किंवा महामेळावा म्हणा त्याला असं आयोजित केलेलं आहे. तर आपण सर्व समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार या मेळाव्याची मेळाव्यासाठी यावे ही आपल्याला मी असे आवाहन कंवरसिंग बैनाडे करतोय. धन्यवाद.
राजपूत स परदेशी समाज एकत्र येऊन दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर गिरीजामातागड म्हैसमाळ येथं या ठिकाणी समाजाचा मेळावा घेत आहेत. हा जो मेळावा आहे हा मेळावा समाजाच्या शैक्षणिक समस्यांसंदर्भात, समाजाच्या सामाजिक संदर्भात, समाजाच्या आरक्षणविषयक सम समस्यांसंदर्भात या ठिकाणी होणार आहे. विविध सम समस्या सा समाजाच्या आहेत, त्या समस्या शासनापर्यंत पोहोचण्यासाठी हा दसरा मेळावा हे माध्यम असणार आहे.
पेपर में हमारे वो पांडे पांडे है ना, पांडे.
आणि ह्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभरातील समाज बांधवांनी या ठिकाणी आव्हान करतो की आपण या समाजाच्या मेळाव्यामध्ये सहभागी होऊन समाजाची बुलंद आवाज त्या ठिकाणी करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव सम
प्राध्यापक डॉक्टर भगवान सिंग डोबाळ, राजपूत बामटा सामाजिक प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष, राजपूत बामटा संघर्ष समितीचा अध्यक्ष. धन्यवाद.
सर्वांची लाडकी आरोही गुसिंगे. मी आरोही गणेश सिंग गुसिंगे. चलो म्हैसमाळ, चलो म्हैसमाळ. सर्वांनी आपल्या राजपूत परदेशी समाजाच्या मेळाव्यासोब मेळाव्यासाठी साजरा करायसाठी सर्वांनी उपस्थिती राहावी. म्हैसमाळ, दिनांक दोन ऑक्टोबर, स्थळ म्हैसमाळ.